हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर प्रदीपचा birthday होता आणि त्यासाठी मी सरप्राईज देणार होते, म्हणून माझं इथं सगळं अशी प्लॅनिंग चालू होती. त्यांचं ऑफिस होतं तर ते ऑफिसला गेलेले होते. 11 जूनला प्रदीपचा birthday असतो आणि व्हिडिओ थोडा चांगलाच लेट येत आहे, कारण वेळच नाही मिळाला एडिटिंगला, त्यामुळे पण व्हिडिओ मात्र तुमच्यासोबत येत आहे आणि खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मस्त असं मी डेकोरेशन केलं होतं, जे काही घरचं सामान होतं त्यामधूनच केलं होतं आणि खूप छान डेकोरेशन झालं, सगळ्यांनाच खूप आवडलं. तुम्हाला पण आवडलं की नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण घरच्या घरी असं साधं सिंपल डेकोरेशन करून आपले जे कोणी आहे तर त्यांना असं मस्त खुश करू शकता. त्याचसोबत त्यांना यावर्षी 33 वर्ष कंप्लीट झालेली आहेत, म्हणजे 33वा birthday होता. तर त्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून मी यावेळेस त्यांना 33 पदार्थ बनवले होते खाण्यासाठी, तर जे की तुम्हाला आता समोर दिसत आहेत. तर सगळे मिळून हे 33 आहेत. तसं तर टेबल छोटा पडत होता सगळ्या वस्तू खाण्याच्या ठेवण्यासाठी, तर त्यामुळे मी काही जे द्रोण आहेत तर ते एक 4-5 द्रोण असे वरती ठेवलेत आणि अशा प्रकारे सगळी रचना केली होती आणि हे त्यांच्यासाठीचं पूर्ण सरप्राईज होतं आणि हे सगळं खूप छान वाटत होतं, त्यांनासुद्धा खूप जास्त आवडलं. त्यानंतर मग आम्हाला एक व्हिडिओ बनवायचा होता, त्यासाठीचं हे आमचं असं चालू होतं आणि नेहमीच टिया मध्ये मध्ये करतच असते, कुठलंही ते काम असू द्या. फायनली मग थोडासा शॉर्ट बनवला आणि त्यानंतर मग आता चला केक कटिंग करूया, म्हणजे बड्डेला आपण सुरुवात करून घेऊया. मग यांचे इथे काही फोटोज वगैरे क्लिक करणं चालू होतं. तर जसं की मी आधी सांगितलं 33 म्हणजे 33 आहे, तर ते पण नंबर इथे मी ॲड केला होता. त्यांनी मग त्यासोबतसुद्धा काही फोटोज क्लिक केले, कारण नंतर तेवढे फोटो क्लिक करणं होत नाहीत, म्हणून मग आधीच या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. यावेळेस या सगळ्या गोष्टींचं सरप्राईज तर मी दिलंच, त्याचसोबत काही घरच्या नातेवाईकांनासुद्धा आणि त्यांच्या फ्रेंड्सनासुद्धा मी इन्व्हाइट केलं होतं, जे की त्यांना माहीत नव्हतं. या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी सरप्राईज होत्या. पण नातेवाईक कसं लांबून येतात, त्यामुळे मग ते सकाळीच आले होते आणि त्यांना पण मग ते सरप्राईज छान वाटलं, खूप जास्त आवडलं. तर मग मम्मी पण आली होती, मम्मीने पण इथे औक्षण करून तिचे पण काही फोटोज काढणं झाले. त्यानंतर मग काही फ्रेंड्स आले होते, त्यांच्या पण वाईफ होत्या, तर त्यांनी पण त्यांचं औक्षण केलं. असं आम्ही 5-6 जणींनी मस्त औक्षण केलं, छान वाटलं त्यांना पण. आणि जे त्यांच्या अंगावरचं शर्ट आहे तर हे शर्टसुद्धा नवीन त्यांच्यासाठी घेतलं होतं आणि त्यानुसारच मग बलून आणि आम्ही पण थोडं तसंच सेम सेम केलं होतं आणि खूप भारी वाटत होतं या सगळ्या गोष्टी. आणि त्यात मेन म्हणजे आपला birthday असेल आणि कोणी ना कोणी आपल्यासोबत असेल नवीन जास्त, तर अजून खूप छान वाटतं. तर आता ही आहे माझी आजी, म्हणजे मम्मीची मावशी आहे, तर तिलासुद्धा मी बोलून घेतलं होतं आणि ती पहिल्यांदाच आमच्या घरी आली होती.
तिला पण खूप छान वाटत होतं घरी, म्हणजे घर, सगळ्याच गोष्टी आणि इकडचं वातावरण वगैरे तिलासुद्धा खूप जास्त आवडलं. सगळ्यांनीच आता औक्षण करून घेतलं होतं आणि चांगलाच उशीर झालेला होता, कारण बरेच जण यायचे होते आणि हे ऑफिस करून येणार होते, त्यामुळे वेळ लागत होता. तर इथं जे काही ओवाळणीमध्ये पैसे टाकले होते तर टियाची घाई चालू होती की मला ते पैसे पाहिजेतच म्हणून, आधी पैसे दे म्हणून, नंतर तुमचं जे काय आहे ते करा. तर असं तिचं चालूच असतं. तर आता औक्षण झाल्यानंतर आता केक कटिंग करून घेणार आहेत. केक पण मग नंतर आणून ठेवला, आधीपासून नको म्हटलं कारण तो इकडे तिकडे हे होतं आणि मग जागा पण थोडीशी हे होते. तर केक पण खूप छान होता. तर बघा अशा प्रकारे मस्त केक होता आणि हॅपी बर्थडे लव असं त्याच्यावरती नाव होतं. तर ते नाव थोडंसं साईडला होतं, त्यामुळे तेवढं क्लिअरली ते ओळखू येत नाही आहे. हे आहेत हे आमचे काही नंतर कपल फोटोज पण काढले. आणि नेहमीच कुठलं पण फंक्शन असेल, छोटं मोठं जे काही असेल, तर त्यावेळेलाच आपण थोडंसं रेडी होतो. तर मग तेवढ्यात आम्ही लगेच सगळ्यांचेच फोटो असे काढून घेतो मस्त मस्त. तर सगळ्यात शेवटी मी फोटोसुद्धा ॲड करेन की खूप छान फोटो झालेत यावेळेस आणि छान वाटतं असं सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या म्हणजे आपल्याला. तर आधीपासून तयारी पण तसं माझं डोक्यामध्ये प्लॅनिंग चालूच होती की असं असं करायचं आहे म्हणून. आणि हा जो ड्रेस दिसत आहे तर टियानी आणि मी सेम घातलेला आहे, दोघींचा सेम आहे, पण तो ती बळजबरीने घातलेला आहे तिला, कारण थोडंसं नेट आहे म्हणजे ब्रासो टाईप आहे आणि तिला तसे ड्रेस जास्त आवडत नाहीत. तिला नॉर्मल एकदम सॉफ्ट असे ड्रेस आवडतात, त्यामुळे मग ती थोडंसं रडत असते, पण तरी तिला बळजबरीने तसा ड्रेस घातला होता. आणि फायनली मग मस्त आता सगळ्यांना जेवायला वगैरे पण केलं होतं. तर आमचे पण फॅमिलीचे असे मस्त फोटो काढून घेतले सगळ्याच जणांचे. तर टियाचा आणि माझा तुम्हाला ड्रेस दिसत असेल तर हा मीच स्टिच केलेला आहे. तर काकूने साडी दिली होती आणि त्या साडीपासून मस्त असा ड्रेस मीच शिवलेला आहे. तर कसा वाटते दोघींचा लुक ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर फोटो काढताना इथे आम्ही आता सगळेच कपल कपल उभारणार होतो आणि त्याचसोबत आमच्या बेबीसुद्धा होत्या, त्यामुळे जागा पुरत नव्हती, तर तेच इथे आमचं चालू होतं. फायनली मग आम्ही असे काही फोटोज परत अजून सगळ्यांचे क्लिक केले आणि त्यानंतर मग सगळ्यांना जेवायला वगैरे दिलं. घरचे काही जण आधीच थोडंसं जेवण करून बसले होते, कारण बराच वेळ झाला होता, हा 10:30-11चा टायमिंग होता. तर मस्त असं आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे 15 ते 20 माणसांमध्ये. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि काही फोटोज मी पुढे ॲड केलेत.